शहरातील चित्रा चौकात तोतया पोलीस बतावणी करून वृद्ध नागरिकाकडून 25,000 रुपये काढून पडणाऱ्या आरोपीला सिटी कोतवाली पोलिसांनी काहीच वेळात ताब्यात घेतले. यास तोतयाची कसून चौकशी केली असता तो बुलढाणा जिल्ह्यातील असल्याचे स्पष्ट झाले. आरोपीने याआधी गाडगे_नगर तसेच सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. तो सराईत आरोपी असल्याचे सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांनी स्पष्ट केले आहे.
आज दिनांक रोजी 24/1/2024 रोजी साधारण दुपारी 12 वाजायच्या दरम्यान फिर्यादी ताराचंद्र रामचंद शामराव पाचपोर, राहणार रामगाव, तालुका जिल्हा अमरावती, हे त्यांना हरण्याचा आजार असल्यामुळे ते डॉक्टरच्या उपचाराकरता अमरावतीला आले होते. त्यांनी वलगाव येथील स्टेट बँक ऑफ इंडियामधून 25,000 रुपये काढले होते. ते चित्रा चौकात आल्यानंतर तिथं एका व्यक्तीने त्यांना अडवले. इथं पोलीस चेकिंग चालू आहे, मी पोलीस आहे अशी बतावणी करून त्यांचे खिसे चेक केले आणि त्यांना त्यांची दिशाभूल करून खिशातून त्यांनी 25,000 काढून घेतले. ते पोलीस नसताना त्यांनी खोटी बतावणी केलेली आहे आणि ही माहिती पोलिसांना प्राप्त होताच आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनचा DB staff रवाना केला, फुटेज हस्तगत केले. DB स्टाफने अवघ्या काही मिनिटांमध्येच सदर आरोपीला जेरबंद केले आहे आणि सदरचा आरोपीचे नाव आझम खान अफजल खान पठाण हे असून तो बुलढाणा जिल्ह्यातील आहे. त्याच्याविरुद्ध इतर पोलिसांनासुद्धा तोतागिरीचे गुन्हे असण्याची दाट शक्यता आहे.
आणि
थोडी माहिती घेतली तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर आहे असा तोतागिरीचा.
आपल्या
मग ते गाडगेनगरला आहे. त्यांनी गाडगेनगरची कबुली दिली आहे पंचवटी चौकातली.
मुद्देमाल जप्त केला.
त्यांनी हा मुद्देमाल ह्यातल्या त्याच्या खिशामध्ये 10,000 मिळाले आम्हाला. बाकी त्यांनी कोतवाली बसस्टँड या ठिकाणी पण चोरी केलेली आहे. एक मंगळसूत्र चोरलं आहे, ते साधारण 15 ग्रामचं असावे असा आमचा अंदाज आहे. ते आमच्या ताब्यात आहे. त्याच्या झडतीमध्ये आम्हाला ते मिळालं आहे. त्या फिर्यादी येत आहे आता, ते पण गुन्हा दाखल होईल.
सर, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याच्या जवळून जे आहे 25,000 रुपयाचा मुद्देमाल
ते तपास चालू आहे. त्याच्या खिशामध्ये 10,000 मिळाले आम्हाला. आता आम्ही सध्या तपास चालू आहे त्या गुन्ह्याचा.